आठवड्याच्या पहिल्याच दिवशी कुर्ला येथे बेस्ट बसच्या दुर्घटनेमध्ये 7 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. जखमींपैकी आणखी दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. तर कुर्ला एलबीएस मार्गावरील मार्केटमध्ये सोमवारी रात्री ही बेस्टची बस भरधाव वेगामध्ये शिरली आणि या बसने अनेकांना चिरडलं. यामध्ये जखमींची संख्या ही 29 वरती पोहोचली आहे. 332 क्रमांकाची ही बेस्टची इलेक्ट्रिक बस कुर्ल्याहून अंधेरीकडे जात असताना अपघात घडलाय. तर या अपघातानंतर अनेक तर्कवितर्क आणि दावे प्रतिदावे केले जात आहे. पोलिसांनी या प्रकरणी बस चालक संजय मोरेला अटक केली आहे आणि त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. तर बस चालक संजय मोरेला इलेक्ट्रिक बस चालवण्याचा फारसा अनुभव नव्हता अशी माहिती देखील आता समोर आली आहे. तर 10 दिवसांपासून तो इलेक्ट्रिक बस चालवत होता. त्याला अनुभव नसताना देखील त्याच्या हाती बस देणारे अधिकारी कोण असा सवाल देखील आता उपस्थित केला जातोय. तर इलेक्ट्रिक बस चालवण्याचा अनुभव नसताना देखील त्याला ही बस चालवायला दिली गेली आहे. तर त्याने फक्त 10 दिवसांचं ट्रेनिंग घेतलं होतं. यापूर्वी तो खासगी बस चालवायचा. संजय मोरे हा लॉकडाऊन नंतर बेस्टमध्ये कंत्राटी बस चालक म्हणून कामाला लागला होता. वैद्यकीय चाचणीत संजय मोरेने मद्यप्राशन केलं नसल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलंय. तर दुसरीकडे या बसमध्ये कुठला बिघाड नसल्याचं देखील आता समोर आलंय. त्यामुळे आता नेमका हा अपघात कसा घडला आहे याचा तपास सध्या सुरू आहे. या प्रकरणी अनेक दावे प्रतिदावे देखील आता केले जात आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.